आज मी तुम्हाला असं एक महादेवाचं मंदिर दाखवणार आहे जे की नव्याने पर्यटन स्थळ म्हणून उभारण्यात आलेलं आहे. साईडला कार्यालय आहे कुण्डेश्वर मंदिराचं आणि या साईडला पर्यटक निवास वाटतं, म्हणजे या पर्यटकांना आहे ना राहायची सोय इथं करते वाटतं ते. गुगल मॅपवर ना इकडे येऊ नका डायबी भीमाशंकरला, आता तरी येऊ नका, कारण रोडची कंडिशन लय वाईट आहे. हे तर ट्रेलर आहे, हा हा ट्रेलर आहे फक्त, ह्याच्या पुढे जाऊ जाईन ना पाईट पाळूच्या पुढं पार, मग तिकडे खरी मजा चालू होती डायरेक्ट. फक्त लोक येऊन इथं कचरा पण करतोय जास्त. जसं जसं फेमस होतं ना प्रत्येक जागा, तसं अशी अशी पण फेमस होती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. एक वाजायला आलाय आणि आम्ही चाललोय कुठं?
मामाच्या घरी.
मामाच्या घरी जायचंय तुला? काय जायचंय?
मला मामाच्या घरी पहिले बघायला जायचं.
बैल बघायला जायचंय का? काय घ्यायचं तुला?
छोटा वाला आयफोन दोनशे साठ
क्या बोला तूने?
घ्यायचा आयफोन. मला पप्पा संग आयफोन घ्यायचा.
तू सांग ना मग पप्पांना.
मला ते काय
आई पण स्पेलिंग सांग बाळा.
पाणी आलंय आज माझ्या शालूच्या.
कोणाच्या? काय झालंय
ये बघा.
ते राहून दे, काय झालंय सांग मला.
अरे मला लाईट घ्यायची.
<laughs> लागला ना. ए खाली बस, गबस गबस भाऊ. पोलीस अंकलला बोलू का?
थांब, मला माझ्या बाबाला नाव सांगेन.
I'm sorry I let you down. I said something
good bye कर, बाय बाय कर. राहून द्या इकडं आता, बाय बाय. आज आमचा प्लॅन आहे की आपल्याला जायचं कोंडे कोंडेश्वरला. संतोष शेठला बोलून घेतला आणि आम्ही दोघंच आज.
that I never should have said. And I know you're hurting,
गाडी काय झोपाची यायला लागली होती थोडं, गाडीचं गाडीतून बाहेर उतरलो, जरासं झाडाखाली थांबलो जरा जरा. इथून पण आपल्या बरंच लांब जायचंय, इथून इकडं जायचंय. ते पेटगाव, सॉरी पेटच म्हणतोय, इथं पाईटगाव आहे. पाईटगाववरून वर डोंगर दिसतो ना, तिथं टॉपवर जायचं एकदम आपल्याला. तिथं ते मंदिर आहे डायरेक्ट कोंडेश्वरचं. रोडची कंडिशन लय वाईट आहे राव, भंगार रोड आहे, त्याच्यामुळे जास्त झोप यायला लागली मला.
but I've been somewhere else. I closed my eyes and all I ever saw was her. And my head was burning. And it's not
अरे जास्त करून मी इकडून जास्त भीमाशंकर राहताना बघतोय राव. हा इकडून लोक जास्त येतात राव. आम्ही तर काय करतो माहिती आहे, आम्ही डायरेक्ट हायवेनी मंचर मार्ग जातो कायम. मग टायमिंग आहे ना एक्झॅक्ट, तुम्ही गुगलच चेक केलं ना, इथून पण दोन अडीच तास आहे आणि त्या साईडने पण अडीच तास आहे. फक्त इथून काय सत्तर किलोमीटर दाखवतं आणि तिथून एकशे दहा किलोमीटर दाखवतंय. पण ते एकशे दहा किलोमीटर पण तेवढे टायमिंगनी कापतात ना. इथं इथं पाटण किती दुखत असते गाडी चालू चालू. जाग जागी खड्डा आहे रे, हा तरी छोटू खड्डा आहे, ह्याच्यापेक्षा मोठा मोठा खड्डा पुढं पण आहे. <laughs> हा डिस्टन्स बघून येतात लोक सगळी.
हा, त्याच्यामुळे तिकडून
गुगल मॅपवर ना इकडून येऊ नका डाय भीमाशंकरला, आता तरी येऊ नका, कारण रोडची कंडिशन लय वाईट आहे. हे तर ट्रेलर आहे, हा हा ट्रेलर आहे फक्त. ह्याच्या पुढे जाऊ जाईन ना पाईट पाळूच्या पुढं पार, मग तिकडे खरी मजा चालू होती डायरेक्ट.
कमरापासून वरती मोकळाच होणार.
<laughs> खराब रोड तिथून पुढे आहे, पाईट पाळू बसून पुढं तिकडे, मग पुढं असं लेफ्टला आहे, मग बरंच लांब जायचं इकडून. आम्ही साईडला पूर्ण फिरलेलो आहे. ह्या साईडनी राऊंड मारलाय, या साईडनी पण राऊंड मारलेला आहे, म्हणजे बामास धरणी सगळं हिंडलेलो या साईडला सगळं, त्याच्यामुळे जास्त माहिती आहे आम्हाला. जायचं होतं चाकणला, मग आमच्या रिलेटिव्ह आहे इथं आणि उजात, त्यांच्यापाशी सोडलं. मग मग ती चालल्या दोघं सगळे मिळून चाकणला. म्हणलं आपण येऊ फिरून बाहेर. संतोष शेटला म्हणून फोन केला, म्हणलं आपण जाऊ जरा बाहेर. आणि नेमका टायमिंग पण जास्त आलता, मग कुठं बाहेर जायचं, दुसरीकडे जाऊ शकत नाही ना, लवकर यायला लागते घरी. मग त्याच्यामुळं म्हणलं की मग जवळ आसपास फिरून येऊ. डिझेलचं सिम्बॉल लागलं तर आता अचानक गेलं काय?
नाही नाही, मागाशी.
आता लागलं ना, दोन गाड्या दाखवते, चालताना परत दाखवतोय त्यांना. फुल कर फुल.
ओपन हा.
झिरो कुठे इथं नाही दिसत, बघतोय ना.
हम्म.
गेलं फुल करू पहिली आणि मग पुढे जाऊ तसंच. मग ती बस आहे सत्तावीसशे अठ्ठावीसशे बस आहे पाहिजे डिझेल.
मागं टाकलं होतं सत्तावीसशेच बसलो होतो, साडे सत्तावीसशे अठ्ठावीसशे करा डायरेक्ट राऊंड फिगर.
Not okay, it's not alright, but I can't take it back. I just try to feel something I
आम्ही एकदम जवळ आलेलो आहे आता, पण थोडा थोडा पाऊस यायला लागला नेमका. हो आता गेला परत, दिसतंय का पाऊस पडत होता आता. इथं इथलं आहे ना मला आहे ना हे घाट काढायचा, म्हणजे घाट ड्रोन शूट घ्यायचे म्हणून थांबलो होतो मी. पाऊस थोडा थोडा पडतोय, पाऊस उतरल्यावर ड्रोन फ्लाय करून दाखवतो तुम्हाला मी. हा लय रोड आहे ना थ्रिलिंग आहे, <laughs> जास्त कर्व आहे इथं. पाऊस जास्त यायला लागला पाहिजे दिसते ना, पाऊस पडतोय आता इथं. आणि हाच पाऊस असा असा इकडे थोडा थोडा येतोय. वातावरण लय भारी राव इकडं, एकदम ग्रीनरी झालेली. पाऊस पडतोय म्हणूनच ना जरा हिरवं राहिले. आमच्या इकडं आता ऊस आहे ना, हे पडले पिव गवत पिवळं पडलेले, पण इकडं नाही जास्त वाटत. इकडं तर चांगलं हिरवं आहे. हां थोड्या वेळ थांबू इथं, मला खा खास मी ड्रोन फ्लाय करायला आलो इथं. जरा सावकाश या, कारण इथं एकदम शार्प टर्न आहे. आणि यावर आलो ना असं थोडा थोडा सपाट भाग लागतो. इथं आम्ही थांबलेलो आहे, इथं थोडं म्हणलं थांबू जरा. आणि तो परत वर गेलो नाही तर थोडं शार्प टर्न आहे. आणि वर तिकडं महादेवाचं मंदिर आहे, ते धुकं दिसतंय ना, तिथं वर जायचं आपल्याला एकदम. संतोष शेठ आम्ही हिला आणलं होतं मस्त थंड घेऊ. पुढलं वातावरण बघत क्लायमेट आम्ही लास्ट टाइम आलतो ना, क्लायमेट पण असंच होतं आणि आता पण असंच सापडलं क्लायमेट. फक्त थोडा इथं जरा पाऊस पडतो आता, हा दिसतंय ना धुकं धुकं, हे पाऊस आहे. इकडं पाऊस होता मगाशी, हे क्लिअर झाला, हे पण क्लिअर होईल. परत आपण ड्रोन फ्लाय करून तुम्हाला या साईडचा व्ह्यू दाखवतो आणि ह्या साईडचा व्ह्यू दाखवतो. आता आम्ही ते बरोबर खेड तालुक्यात आहे, मग खेड नंतर पाईट आहे गाव. पाईट पासून थोडंसं वर आलं ना, कुणाला पण विचारा तुम्ही कुंडेश्वर तर तरी तरी तुम्हाला कोणी पण सांगेल. जरी तुम्ही गुगल मॅपवर जरी टाकलं तर तुम्हाला एक्झॅक्ट बराबर लोकेशन सापडेल. हे तर आता येण्या यायचा रोड आहे ना एकदम भारी सिनिक रोड आहे अख्खा. आम्ही बराबर डोंगराच्या टॉपवर बसलो इथं. इथला पुढला व्ह्यू बघतोय, असे लोक येते तेव्हा इथं. इथं वर महादेवाचं मंदिर आहे इथं एकदम वरती. लास्ट टाइम आम्ही आलो होतो इथं आणि परत एकदा भेट दिली इथं.
दरवेळेस आमच्या ठिकाणी इथं बसून आम्ही इथला व्ह्यू एन्जॉय करत असतोय. थोडा पाऊस आहे या साईडला, क्लिअर होतो पाऊस. वाटलं धुकं आहे, अचानक मी संतोष संतोषला म्हणलं काय राव नक्की नाही, म्हणलं पाऊस आलाय. अहो हे पाणी अख्खा पाणी भरला ड्रोन. तसं एवढं आहे, पुसल्यावर काही प्रॉब्लेम नाही, पण हे इलेक्ट्रॉनिक आहे ना शेवटी आपण. या आता या कंडिशनला आमच्या इथं आहे ना ऊन पडला असणार राव, तिकडं ऊन दिसतंय चांगलं. आमच्या इकडं गरम किती होतंय वाईट. या साईडला आहे ना क्लायमेट आहे ना पाच पाच मिनिटात चेंज होतोय, पाच मिनिटात क्लिअर होतोय, पाच मिनिटात धुकं येतंय. आपल्याला आहे ना तो टॉप बघायचा होता बघा तो पूर्ण डोंगराचा, पण तो आता अख्खा फॉग आहे तिथं, अख्खा फॉग आहे. हे
Only felt when we started drinking. I know it isn't fair, 'cause I've been selfish.
तसं वर आला आम्ही आणि इथं आहे ना एक असं बसाय केलेलं आहे पर्यटकांना. इथं रोड बसलो, थोडा पाऊस यायला लागला, म्हणलं जरा व्ह्यू बघू. आता इथं मगाशी सगळं दिसत होतं, अख्खं विजिबल होतं. आता हे सगळं आहे ना सगळं धुक्यात हरवले. धुकं म्हणण्यापेक्षा पाऊसच जास्त यायला लागला या साईडला. काय जबरदस्त दिसतंय राव. अ, पूर्ण पॅक झाला अख्खं, काही दिसत नाही. आता रिसेंटली ना मी मावळ, मुळशी, परत मंचर, आंबेगाव, जुन्नर, इवन माळशेज घाटला पण गेलो होतो. तिथं अजिबात पाऊस नव्हता. एवढा तर पाऊसच नाही लागला मला कुठं तसं बघितलं तर. फक्त आता इथं आहे ना इथं पाऊस लागतोय. आमच्या इथं आता कडक ऊन असणार आहे कदाचित.
दोनच मिनिटात सगळं करून केलं बघ पावसाने बघ.
अरे अरे दोन मिनिटात कवरअप झाला अख्खं राव, काही दिसत नाही इथं. सही आहे बाई, व्ह्यू लय भारी आहे पण इथं व्ह्यू खरं बघा, आम्ही व्ह्यू बघायला आलेलो आहे. का तर मी युजली एका ठिकाणी डबल जात नाही, फक्त म्हणलं आपण जरा बघू, बघतो एक्सप्लोर करू. हे साईड भारी आहे बघायला ती, काहीच नाही दिसत. हा, पाऊस लय यायला लागला आता. मागास तरी कमी येत होता, आता जास्त यायला लागलाय.
And I wasn't thinking, 'cause I still loved someone else.
I just tried to feel something that wasn't there, no. 'Cause you were never mine, I was never yours.
फक्त एक आहे राव, इथल्या प्रशासनाने, इथल्या स्थानिक लोकांनी पर्यटकांच्या दृष्टीने आणि इथल्या भाविकांच्या दृष्टीने बऱ्याच सोयी केलेल्या आहे. रोड केलेले आहे, असे बसायला बसायला केलेलं आहे. पावसामुळं उन्हात पण बसू शकते इथं. फक्त लोक येऊन इथं कचरा पण करताय जास्त. जसं जसं फेमस होतं ना प्रत्येक जागा, तसं अशी अशी पण फेमस होती. आता एक कचरा बॉटल कसं काय करणार, काय युटिलाइज करणार आहे याची? जर का तुम्ही एक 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 लिटरची बाटली घेऊन येऊ शकता, तर ते काय किती ग्राम आहे ते मोकळे आल्यावर? एक ग्राम दोन ग्राम होती फक्त. मग तुम्ही दोन ग्रामची मोकळी बाटली घेऊ शकत नाही का? गाडी ठेवा ना, गाडी घेऊन जावा परत. पाणी यायला लागलंय, त्याच्यावरून तुम्ही पावसाचा अंदाज लावू शकता का इथं. आता मग अशी आम्ही आलो तेव्हा पाणी असं वाहत नव्हतं. हो, हे पाणी अख्खं व्हायला लागलं असं डायरेक्ट. एवढा पाऊस पडलाय वरती. पाऊस काय कमी नाही होते. आम्ही डायरेक्ट गाडीत बसत चाललोय. लय दूर, लय गार लागलं बाई. गाडी जाऊन बसू आणि मग थोड्या वेळाने पुढे जाऊ. अर्धा तास झालं तेव्हा बसलो आम्ही हार्ट्स मध्ये, पण पाऊस काय कमी नाही होत. पण चलो डाय पुढं मरू दे. तसं पण काय प्रॉब्लेम नाहीये. मंदिरापाशी गेलं ना तिथं मंदिर कवर्ड आहे एकदम, म्हणजे शेड वगैरे मंदिराला चांगलं आहे, प्रॉपर आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते थांबता येईल. तरी पण म्हणलं आपल्याला मध्ये थांबायचं होतं. लास्ट टाइम जसं धुकं बघायला भेटली होती ना, तशी धुकं बघायची होती मला. आणि पाऊस संपला ना धुकं आहे ना सगळं पांगणार आहे.
I'm so sick of hiding it. My heart's not in it.
चला मंदिरापाशी आलो आम्ही डायरेक्ट. पाऊस काय कमी व्हाय ना, थोडासा पाऊस कमी झालाय फक्त. आता पाऊस कंटिन्यूस पडतोय राव. या साईडला आत मंदिर आहे. छत्री गिर आपली छत्री मागं किती, एक सेकंड. आज पण आम्हाला आहे ना मागं जाता येत नाही. हे मागं आपल्याला आहे ना वरचं बघायचं होतं. इथं डोंगर आहे मोठा, इथं ट्रेक करायला पण जागा आहे एक. आम्ही आता पाहून झालो ना तेव्हा बघितलं तुम्ही. आपल्याला ते ड्रोन पण फ्लाय करायचा होता. आणि इथं हार्ट्स असे बनवलेले लोकांना असं बसायला. आज वर्किंग डे तरी पण लोक बरे झालेली जसे बघितलं तर. कंस्ट्रक्शन चालू आहे अजून बरंच. आत्ता शिक स्टार्ट झाले तसं बघितलं तर अजून बरीच जागा आहे इकडं.
याला फरशी नव्हती इथं आहे ना, पण आज होता. आता हे चालू आहे काम यांचं फरशी लावायचं. तसं काम चालू आहे इथं कंटिन्युअसली. व्ह्यू भारी झाला का नाही? धुकं झाली हो सगळीकडं. मग अशी म्हणलं तर धुकं नाही, धुकं क्लिअर होईल सगळं पाऊस झाल्यावर. हो धुकं झाली सगळीकडं. असं फॉग येईन लय भारी वाटतं बघताय ना, थोडं विजिबल पाहत होतं.
आपण पाठीमाग आलो सेम तसंच झाले.
हा ना, नाही नाही पाऊस पूर्ण क्लिअर झाला ना आपण ड्रोन फ्लाय केला असता इथं, माहिती आहे का? मंगळवारचा व्ह्यू आणि मंदिराचा व्ह्यू भारी यायचा असता. हा फॉग मध्ये पण लय भारी येतो ड्रोन फोटो शूटेज, माहिती का? खाली मंदिर आहे, मेन महादेवाची पिंड आहे इथं. त्या साईडला यांचं कार्यालय आहे कुंडेश्वर मंदिराचं, आणि या साईडला पर्यटक निवास वाटतं. म्हणजे या पर्यटकांना आहे ना राहायची सोय इथं करता वाटतं ते. अरे गोशाळेत गाय गाय दिसत नाही पण. हा मागलंच लय गाय होतं इथं चांगलं.
सध्या काही नाही. गाय संध्याकाळी येतात.
गाय संध्याकाळी येतात का? चरायला असतात का?
हा हा मग ते सकाळी चालत जाते.
चरायला. हा का?
या मोकळ्या असतात काय मग.
पाऊस काय आजच पडला काय चांगला?
पाऊस आजच झालाय, लय चांगला झाला. लय चांगला झालाय.
हा ना, किती वेळ पाऊस नाही पडला इकडं?
हा, दोन तीन दिवस पाऊसच नाही.
पाऊस नव्हता पडला का?
नाही, पाऊसच नाही दोन दिवस, आजच चांगला झाला.
हा का? तिथं वर पण जाता येतं ना हो डोंगरावर वरती?
वर काय नाही, दीपमाळ आहे फक्त.
हा ना, पण ते असं वर चालता येतं ना?
ग्रिल केले ना दरवाजा.
हा ग्रिल केलेलं आहे ना, मी तेच म्हटलं.
हा, ग्रिल केलं ना. आता निसर्ग आहे पण त्याचा आधार धरून नाही का, मग निसरत नाही.
हा वर चांगला व्ह्यू आहे पण.
वर लय आज सपाटी आहे असं वाटतंय तुम्हाला, पण वर सपाटी आहे चांगली.
हम्म हा का?
हा, आज लय बॅड लक झाला.
आम्ही उन्हाळ्यात आलतो ना त्यावेळेस बघितलं होतं मी, ग्रिल लागलेलं आहे वरती ते.
हा हा उन्हाळ्यातच लावल्यात त्या.
हम्म.
हा.